और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
रिकव्हरीचं काम करणाऱ्या तरुणावर मध्यरात्री टोळीने रस्त्यात अडवून बेदम मारहाण केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. विशेष म्हणजे हल्ल्यानंतर 3 दिवस उलटूनही आरोपी मोकाट फिरत असून त्यांनी थेट सोशल मीडियावरून जखमी तरुणाला धमक्या देण्यास सुरुवात केल्यानं या प्रकरणाचं गांभीर्य अधिकच वाढलंय. कुणाल धीरज रोहरा, राहणार पंकज अपार्टमेंट, नेताजी चौक, कॅम्प 4, उल्हासनगर हे अंबरनाथ येथील त्यांच्या मित्राच्या घरी रात्री 3 वाजण्याच्या सुमारास जात असताना कुर्ला कॅम्प परिसरात हृदय करमचंदानी, नील शिशपाल सिंग आणि त्याच्या 20 ते 25 साथीदारांनी त्याला अडवलं. मोटरसायकलवरून आलेल्या टोळीने कुणाल यांच्यावर प्राणघातक हल्ला चढवला. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला आणि पाठीवर गंभीर दुखापत झाली असून नाकाचे हाड देखील फ्रॅक्चर झालंय. सध्या त्यांच्यावर उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असला तरी हल्ल्यानंतर 3 दिवस उलटूनही आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलेलं नाहीये. याचा फायदा घेत आरोपींनी थेट इंस्टाग्रामवरून जखमी तरुणाला धमकीवजा इशारे देणे सुरू केले. ही बाब अधिकच चिंताजनक ठरली आहे. बघूयात त्या पोस्ट. असताना त्यांच्यावर कुर्ला कॅम्प परिसरात
जिगरा बड़ा था इसलिए टकराने आ गए, और जो हमें नहीं जानता उन्हें भी जाके।
ओरिजिनल तुम्ही डमी नका.
अजून पिक्चर बाकी आहे, ट्रेलर धावलाय, भाईन तुम्हाला विकायला लावलाय. त्याला नडून.
जेल जाना हमारी ख्वाहिश नहीं थी, कैदी होना हमारी मन्नत नहीं थी. मजबूर कर दिया सालो तुमने, वरना हमें हाथ लगाने की कानून की भी हिम्मत नहीं थी.
तना लागे टक्कर देखी ना या.
जखमी तरुणाच्या नातेवाईकांनी ही माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर त्यांनी विशेष पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केलाय. दरम्यान कुणाल रोहरा यांना तात्पुरतं पोलीस संरक्षणही देण्यात आलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.